नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भक्ती कॉम्प्युटर सेंटरमध्ये राजर्षी छत्रपती श्री शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नावी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वर्धमान चौक येथे भक्ती कॉम्प्युटर सेंटरमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक तेराचे भाजप शक्ती केंद्र प्रमुख माननीय श्री संजय गेजगे यांच्या उपस्थितीत फोटोपूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी संजय गेजगे यांनी आपल्या मनोगतामध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीपणा व बहुजन समाज प्राप्ती असलेली आपली बांधिलकी अत्यंत पद्धतीने विद्यार्थ्यांच्या समोर मांडली. त्यानंतर निबंध लेखन व वाचन स्पर्धा संपन्न होऊन त्यामध्ये शुभांगी शिंदे, श्रेयस उगळे, अथर्व दंडवते यांना बक्षीस देण्यात आले. या बक्षिसाचे वितरण श्री शीतल पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी सेंटरचे संचालक श्री विजय गिरमल, सौ आशा गिरमल तसेच मयुरी किरगे, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.